सुप्रभात मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आता उठलो, जरा गॅलरीत बसलो जरा डोळे उघडण्यासाठी. आता तुम्हाला पाणी भरायचं आहे. सकाळ म्हणजे पाचशे वेळ झाली. पाणी आलं नाही आज परत. म्हणजे सध्या तर माझं रोजचंच काम झालं आहे ते पाणी भरायचं. दररोज मीच पाणी भरतो. पाणी आलं, सगळं पाणी भरून ठेवायचं, प्यायचं, वापरायचं, सगळं पाणी भरून ठेवायचं. आता ते बघा, बाथरूमची पण टाकी भरत आली आहे. तिथे हे पण भरायचं आहे बघा, खालची ती खालचं भरलं ते कळशी भरायचे बघा. असा प्रॉब्लेम होतो कळशीसोबत, pressure high low high low, नळ कमी जास्त. पटापटा पाणी भरतो, मग भेटतो. मित्रांनो, आता आम्ही आलो काका गोळीमध्ये. पप्पांना त्यांचं चेकअप करायचं ना, ब्लड चेकअप म्हणून. आता इथे येऊन कळतं की लई मोठी लाईन आहे, लई ला लई लेट आलो आम्ही, लई मोठी लाईन आहे. मी आली आहे घरी. ह्याच्या आता मम्मीने आंबे आणले. या सीझनमध्ये आंबे मी पहिल्यांदा बघतोय. पावसाळ्यात आंबे भेटतात.
उपवासवाल्यांचं खायचं नसतं.
उपवास आहे ना, मग मम्मीने आज हे बनवलंय, काय होतं त्याला, काहीतरी फरसाण आहे, उपवासाचा चिवडा तो आणि आपलं दही. तर एवढंच खायचं आपल्याला आणि पोट भागवायचं आपल्याला, आणि दुसरं काही जेवण नाही भेटणार आपल्या या घरात. मला तर बाहेर जावं लागणार आहे हॉटेलमध्ये जेवायला. आज काय नाश्ता?
नाश्त्याला खिचडी आहे ना.
द्या ना मग बाई, बनवली का तुम्ही?
हे घे. दुपारची.
मिरची काढा ती बाबा, सकाळी मला संडासात नाही बसून राहायचं.
अरे, तुला मिरची नाही काढता येत का त्र्यंबक? लहान आहे का तू आता? हे घे.
मग अजून मिरच्या नाही ना बाबा?
नाही ना मिरची.
तसं तर मी खातो तिखट, पण नको बाबा मला मिरच्या बिरच्या.
अरे नाही रे बाबा, खा.
ऑल the best. तुम्ही आलात कधी बाहेर ना तूप रोटी खाऊन?
दुपारीच आले, तुला माहिती नाही का? तुझ्या समोरच आले ना.
नाही बाबा.
नाही काय नाही.
तूप रोटी खाल्ली दोन दिवस. काय काय खाल्लं तूप रोटीत?
तूप रोटी नाही रे, भाज्या खाल्ल्या चांगल्या चांगल्या.
वाव. आता मी निघालो क्लासला. पप्पाच घरी येत नाही तर पप्पा मला सोडा.
गाडीच्या ह्याच्यामध्ये पाणी भरलंय हो, हेडलाईटमध्ये, टेल लाईट टेल लाईटमध्ये टेल लाईटमध्ये माती पण गेली आहे. रात्रीचे साडेआठ वाजलेत. मला लागली डेंजरवाली भूक. बघू आता मम्मीने जेवण बनवलंय की नाही. काय सेठ, जेवण बनतंय का व्हिडिओ बनतोय, काय बनतोय नक्की?
दोन्ही पण.
दोन्ही पण.
हं.
काय मग किती वेळ अजून?
आणखीन दहा मिनिटं.
दहा.
येस.
तुम्ही मला पाच मिनटं बोललात मगाशी.
नाही, मी कधी असं बोलले?
बोललात.
पंधरा मिनिटं बोलले मी बाळा, त्र्यंबक बाळा, पंधरा मिनिटं बोलले मी. तुला ऐकायला कानपूर लाईन मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
नाही बाबा, ते काय बनतंय?
बघ, चपाती करते, वडी चालू आहे.
वडी चालू आहे,
हा, म्हणजे वडी तळते रे.
तळताय.
Yes yes.
चपात्या किती मला मग? वीस तीस चपात्या बनवता की नाही मला?
एवढ्या एवढ्या चपात्या कशासाठी? उपवास आहे, कमी खायचं असतं.
अरे उपवास सोडायचा आहे मला, संपला माझा उपवास, संपत आला म्हणजे.
हो काय?
भाज्या काय काय आहेत?
भेंडीची भाजी आणि वरण आहे.
काय तुम्ही पंचपक्वान्न नाही बनवलं?
पंचपक्वान्न म्हणजे चार वाजल्यापासून इथे उभी आहे मी. वाजलेत बघ किती, आठ. चार तास झाले, चार तास.
पण काय झालं बाबा, एवढं काय त्यात?
म्हणून काय झालं, तू उभं राहून बघ इथे गरमीमध्ये, मग समजेल तुला.
मग लावू का फॅन?
हम्म? फॅन लावून जेवण होईल का?
फॅन लावू? तुम्हाला माहिती बा.
नाही होत, नाही होत. चल आवरू दे मला.
चला चला बनवा बाबा, तुम्ही टाइमपास करताय नुसता गप्पा मारण्यात.
आवरू दे, आवरू.
आणि भेंडीची भाजी, भात, आळूवडी, डाळ, चपाती बनवली मस्तपैकी. आणि तिथे मस्तपैकी टेक्नो गेमर्सचा व्हिडिओ चालू आहे. मस्तपैकी खाता खाता जरा बघतो. टी व्ही बंद करून पहिले खातो, मग बघतो बघतोय काय करायचं ते. पटापटा खातो, उपवास सोडतो.